नमस्कार मित्रांनो, तर आज आपण तर्रीदार गावरानी पद्धतीने अंडाकरी करणार आहोत. हे अंडाकरी अप्रतिम होऊन तयार होते, तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि किती तर्रीदार झाली तुम्ही बघू शकता, अप्रतिम दिसायला आणि खायला सुद्धा. तर नक्की ट्राय करा. आता सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण काय करून घेऊ, पाणी उकळून घ्यायचं आहे, नंतर त्यामध्ये अंडी टाकायची आहे. त्याआधी यामध्ये मीठ टाकून घेऊ, म्हणजे अंडी फुटणार नाही आणि एकसुद्धा अंडी वेस्ट जाणार नाही. तर मीठ टाकून घेऊ, नंतर आपल्याला अंडी टाकायची आहे. तर मी इथे चार अंड्याची अंडाकरी करत आहे. जोपर्यंत अंडी बॉईल होत आहे तोपर्यंत आपण काही मसाले भाजून घेऊया. तर इथे मी काही मसाले घेतले आहे. हे मसाले नाही टाकले तरी काही हरकत नाही, पण मी टाकत आहे थोडे. तर कलमी, विलायची आणि मोठी विलायची आहे हे, काळे मिरे, धणे, थोडेसे धणे घेतले आहे, जिरं घेतलं आहे. हे सगळं छान खमंग भाजून घ्यायचं आहे. नंतर खोबरं खिससुद्धा आपल्याला भाजायचे आहे इथे. तर इथे मी एक खोबरं खिसून घेतलं होतं छान, तर ते खोबरं खिस या तव्यावरती टाकून मस्त परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. आधी काय करायचे, कोरडे मसाले भाजून घ्यायचे, म्हणजे त्याला तेल वगैरे लागणार नाही आणि मसाले ग्राइंडरमध्ये जेव्हा आपण बारीक करू ना व्यवस्थित बारीक होणार. तर इथे मी एक कांदा कट करून घेतला आहे बारीक छान आणि हे तव्यावरती टाकून त्यावरतून तेल टाकून छान भाजून घ्यायचं आहे. तर हे सगळं भाजून झाल्यानंतर आता आपण इथे फुटाणे भाजून घेऊया. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, यानेच भाजी एकसंध आणि छान घट्टसर तर्रीदार होऊन तयार होते. आणि हे फुटाणे व्यवस्थित भाजावं लागते, नाहीतर आपली भाजी पांढरी होऊ शकते, तर्री येत नाही. त्यामुळे तर चांगलं भाजायचं आहे हे फुटाणे. थोडंसं तेल टाकून हे फुटाणे आपण चांगल्या पद्धतीने भाजून घेऊया. फुटाणे नसेल तर या जागी बेसनसुद्धा तुम्ही भाजून टाकू शकता भाजीमध्ये, पण एक काळजी घ्यायची आहे, बेसनसुद्धा व्यवस्थित भाजायचं आहे बरं काय, नाहीतर भाजी पांढरी होण्याची खूप शक्यता असते. आता इथे एक मिक्सरचं पॉट घेतलेला आहे. जेवढे आपण मसाले भाजून घेतले होते ते सर्व यामध्ये टाकून घ्यायचे आहे. नंतर टाकायचं आहे यामध्ये कोथिंबीर, अद्रकाचे तुकडे, लसणाच्या पाकळ्या, हे सगळं टाकून मिक्सरवरती छान पेस्ट तयार करायचं आहे. तर यामध्ये मी टमॅटो टाकणं विसरले होते, नंतर मी प्युरी करून आपला छान जेव्हा मसाले आपण शिजवतो ना त्यावेळेला टाकला आहे. यामध्ये पण टाकून हे पेस्ट तुम्ही तयार करू शकता. तर छान हे मिक्सरवरती आपण सगळे मसाले काढून घेतले आहे. ओबडधोबड बिलकुल काढायचं नाही, छान पेस्ट स्मूथचा पेस्ट तयार करायचा आहे. नाहीतर ओबडधोबड काढल्याने काय होईल, आपली भाजीसुद्धा व्यवस्थित होणार नाही. जोपर्यंत आपण वाटण तयार केलं तोपर्यंत इथे अंडीसुद्धा बॉईल झालेली आहे. आता हे अंडी फोडून यावरचे साल काढून घ्यायचे आहे व्यवस्थित. एकसुद्धा साल भाजीत जायला नको आहे. हे साल गेल्याने कोणाचं पोट वगैरे दुखू शकते, त्यामुळे व्यवस्थित हळूवारपणे हे साल काढून घ्यायचे आणि पूर्णपणे साफ करून घ्यायची अंडी. हे सगळं झाल्यानंतर अंडी साफ वगैरे झाल्यानंतर या अंडीवरती एक कट मारून घ्यायचा आहे, जेणेकरून अंडीच्या आतपर्यंत ते रस्सा जातील, मसाले छान जातील आणि अंडी आपल्याला व्यवस्थित चवीला लागतील. तर या प्रकारे अंडीवरती छान कट मारून घ्यायचे. हे सगळं झाल्यानंतर आता अंडा करी करायला सुरुवात करूया. एक कढई घेतली आहे, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं छान, थोडं जास्त टाकायचं म्हणजे तरी छान उतरेल आपल्या अंडा करीची. नंतर यामध्ये टाकायचं आहे एक तेजपत्ता आणि जे आत्ता आपण वाटण तयार केलं होतं ते वाटण टाकून छान खमंग परतून घ्यायचं आहे एकत्र करून. थोड्या वेळांसाठी परतल्यानंतर यामध्ये टाकायचे आहे टमॅटो प्युरी. एका टमॅट्याची मी छान पेस्ट तयार करून घेतली आहे, ते टाकून सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. नंतर यावरतून प्लेट झाकून छान दोन मिनिटांसाठी हे खमंग छान असं परतून घ्यायचं आहे. भाजी याच्यावरच डिपेंड असते बरं काय, हे व्यवस्थित जर शिजलं ना तर भाजी अप्रतिम होऊन तयार होते. तर इथे तुम्ही बघू शकता प्लेट झाकून शिजवल्यानंतर छान तर्री सुटली आहे वरतं. तर आता टाकायचे आहे पावडर मसाले यामध्ये. एक चम्मच टाकायची कश्मीरी मिरची पावडर, याने कलर छान येईल भाजीला. नंतर जे आपण नॉर्मल भाजीमध्ये वगैरे टाकतो ते मिरची पावडर आहे, एक चम्मच ते टाकलं आहे. नंतर टाकायची आहे अर्धा चम्मच हळद, चवीनुसार मीठ टाकायचे. आणि हे सगळे मसाले किती किती टाकायचे डिस्क्रिप्शनमध्ये दिलंच असते, कोणत्या पण रेसिपीमध्ये मी देत असते, तर नक्की जाऊन पाहत जा डिस्क्रिप्शनमध्ये. नंतर इथे मी मसाला टाकलेला आहे अंडा करीचा, तुमच्याकडे जे मसाला असेल तुम्ही ते टाकू शकता, नाही टाकला तरी काही हरकत नाही. एकत्र करून घेऊया. नंतर छान तर्री सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे प्लेट झाकून. तर इथे तुम्ही बघू शकता मसाल्यांवरती छान तर्री सुटलेली आहे आणि याच्यावरून समजून घ्यायचे मसाले छान अप्रतिम असे परतले आहे. तर व्यवस्थित परतले आहे मसाले आपले. यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे, गरम पाणी इथे मी टाकत आहे. कोणती पण रस्स्याची भाजी करताना गरम पाणीच टाकायचे, म्हणजे कुकिंग थांबत नाही आणि रस्सा आपला व्यवस्थित तर्री व्यवस्थित अशी होऊन तयार होते. याला आता एक उकडी काढून घेऊ, नंतर अंडी टाकून घ्यायची आहे यामध्ये. छान उकडी आलेली आहे, यामध्ये आता अंडी टाकून घेऊया. चारी आपण अंडी जे उकडून कट करून घेतली होती, म्हणजे कट मारून घेतली होती त्यावरती ते अंडी यामध्ये टाकून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान तर्री सुटलेली आहे. छान अंडी टाकून झाल्यानंतर दोन मिनिटांसाठी छान परतून घ्यायची आहे भाजी. नंतर आपण सर्व करण्यासाठी घेऊ शकतो. तर इथे गरमागरम गावरानी पद्धतीने केलेली अंडा करी रेडी आहे. छान तर्रीदार झालेली आहे. एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. त्यावरतून छान कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर तुम्हाला अंडा करीची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. Thank you.